बीडच्या अर्धमसला गावामधील मस्जिदमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास जिलेटिनच्या सहाय्यानं स्फोट करण्यात आलेला आहे. यामध्ये मशिदीमधील फरशी फुटल्यात तर भिंतींना देखील भेगा पडलेल्या आहेत. गावामधीलच दोन तरुणांनी हा स्फोट घडवून आणल्याचं समोर आलंय. या दोन्ही तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतलेली असून गावामध्ये सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालंय. स्फोटामध्ये सुदैवानं कसलीही जीवितहानी झालेली नाही. अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत मोहसिन शेख आहेत. मोहसिन,
च्या अर्धसमला गावातील ही सगळी घटना आहे. या सगळ्या याच्यात दोन आरोपींना ताब्यात देखील घेण्यात आलेला आहे. या सगळ्या घटनेची पार्श्वभूमी अशी आहे की एकोणतीस तारखेला गावात एक संदल निघाला होता आणि या संदलीच्या मिरवणूक निघाली होती आणि त्यातून वाद झाला होता आणि या वादाच्या वादाचा राग धरूनच हा स्फोट घडवून आणल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यानुसार गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि यात फिर्यादीमध्ये याच गोष्टीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. ही सगळी घटना जी आहे तर सकाळी पहाटेच्या सुमारास घडलेली आहे. मस्जिदच्या परिसरात जे आहे तर जे आहे तर जिलेटिनच्या काड्या लावण्यात आल्या होत्या. गावातीलच हे दोन तरुण होते ज्यांनी हे सगळं कृत्य केल्याचं समोर आलेलं आहे. दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या स्फोटमध्ये जे आहे तर मस्जिद परिसरातील भिंतींना तडे गेले आहेत तर सोबत फरशा देखील फुटलेल्या आहेत. या घटनेची माहिती मिळताच बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत घटनास्थळी पोहोचले. त्यांनी परिस्थिती सगळी हाताळलेली आहे. गावात पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. उद्या ईद सारखा सण आहे आणि त्यापूर्वी ही घटना घडल्याने पोलिसांनी मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलेला आहे. दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पोलिसांकडून आवाहन केलं जात आहे की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, कोणतीही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करू नका असं आवाहन केलं जात आहे. आणि सध्या या ठिकाणी शांतता आहे. पोलीस सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून आहे. आरोपींना देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढचा तपास पोलीस करतायत.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. दरम्यान बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी या सगळ्या संदर्भात नेमकी काय माहिती दिली आहे पाहूयात.
सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावचा सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता. तलवाडा पोलिसांनी इमिडिएटली वीस मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ॲडिशनल एस पी एस पी आमचे बी डी डी एस team, आमची R C P Q R T सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक blast केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी beed पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे. एफ आय आर दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मीटिंग सुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे as a S P Beed म्हणून सगळे लोकां सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीस तर्फे पोलीस प्रशासनतर्फे मी सगळे लोकांना आश्वासन.